बीड जिल्ह्यात पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय आणि गावागावात पाणी घुसले. Girish Mahajan हे स्वतः गावात पाहणीसाठी पोहोचले. भाऊ, खूप विदारक चित्र आहे, गावागावात पाणी घुसले, लोकांनी अक्षरशः रात्र जागून काढली आहे. तुम्ही सध्या बीडची पाहणी करता, काय सगळं दिसतं चित्र?
अतिशय गंभीर परिस्थिती या ठिकाणी. मला वाटतं इतक्या वर्षामध्ये कोणी असा पूर पाहिला नसेल आणि नदीची दिशाच बदललेली आहे. शेतातून इथून अगदी मुख्य प्रवाह निघून गेलेला आहे, शेती खरडून वाहत आहेत आणि गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. काल रात्री इथंच आपण रेस्क्यू केलं, समोरच्या भागात थोडे लोक राहत होते, त्यांना काढलं. NDRFची टीम आलेली होती, आता सेनेची टीम या ठिकाणी येते, पण पाणी पुन्हा वाढतंय. म्हणजे सकाळी जवळपास इथून 50 फुटा 100 फुटापर्यंत पाणी असेल तर परत वाढलेलं आहे. गावामध्ये पाणी पुन्हा शिरत आहे. गाव या ठिकाणी मोठं आहे आणि म्हणून यांना शिफ्टिंग करण्याचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. जिल्हाधिकारी सोबत आहेत, सगळे इरिगेशनचे अधिकारी सोबत आहेत, पण मला वाटतं शिफ्टिंग करावं लागेल कारण वरतून डिस्चार्ज मोठा आहे. इथे जरी पाऊस नसला तरी वरती पाऊस झाला कॅचमेंट एरियामध्ये, धरणाच्या क्षेत्रामध्ये, तर जायकवाडीचं असेल, माजलगावचं असेल, पाणी सोडल्यामुळे त्या ठिकाणी पुन्हा फुगवटा वाढतोय आणि गावामध्ये पाणी शिरत आहे. पण रेड अलर्ट नाहीये, ऑरेंज अलर्ट नाहीये, ग्रीन अलर्ट आहे, पण वरती पाऊस जास्त झाल्यामुळे या ठिकाणी धरणातून डिस्चार्ज जो आहे तो मोठ्या प्रमाणात करावा लागतोय आणि म्हणून आमचं शिफ्टिंगचं काम आता या ठिकाणी चाललेलं आहे.
फ्लो जास्त. बरं, स्वतः तुम्ही फडणवीस साहेबांशी फोनवर बोलाय, सतत ते संपर्कात आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, काय सूचना दिल्या जात आहेत प्रशासकीय पातळीवर?
सूचना हेच आहे की आधी बाबा सेफ ठिकाणी जा, सुरक्षित ठिकाणी यांना हलवलं पाहिजे. त्यांची व्यवस्था आम्ही सगळी करतो आहोत, राहण्याची, जेवणाची, खावण्याची. परंतु काल रात्री तर इथून बाहेर पडणं मुश्किल होतं आणि आता तर त्यापेक्षा जास्त पाणी आलेलं आहे. आता म्हणजे ट्रॅक्टरने आम्ही आलो तर 5 फूटपर्यंत पाणी ट्रॅक्टरमध्ये त्या ठिकाणी तो आपण त्या ठिकाणी आलेला आहात. आणि म्हणून मला वाटतं अधिक जर पाणी वाढलं तर मग इथे बाहेर पडायला कुठे जागाच नाही राहणार. आणि म्हणून आम्ही गावकऱ्यांना विनंती करतोय की तुम्ही इथून शिफ्ट व्हा. 1-2 दिवस जोपर्यंत सगळा अलर्ट पावसात जात नाही, हा डिस्चार्ज कमी होत नाही, तोपर्यंत आम्ही सगळ्यांना शिफ्ट करतो आहोत.
तर आज एक महत्वाची बैठक देखील पूर परिस्थितीवर घेण्यात आली आहे. काय चर्चा होणार आहे किंवा काय बैठकीचं सगळं नियोजन?
आज कॅबिनेटच आहे, पूर परिस्थितीमध्ये आज कॅबिनेटच आहे, त्यामुळे कॅबिनेटवर निश्चित या विषयावर चर्चा होईल. मी आत्ताच अजितदादांशी बोललो, मी कालपासून माननीय मुख्यमंत्री महोदय आज पण सकाळी त्याच्या संपर्कामध्ये मी या ठिकाणी आहे, शिंदे साहेबांच्या संपर्कात आहे. मला वाटतं आज याच्यावर सगळी चर्चा होईल. पण आधी लोकांना आमची प्रायोरिटी हे की लोकांना सुरक्षित ठिकाणी न्यायचं कसं, जनावरं आहेत, लोक आहेत, यांना सुरक्षित ठिकाणी नेणं ही आमची प्रायोरिटी आहे. नुकसान भरपाईच्या बाबतीमध्ये जे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे दिलं जाईल, तात्काळ त्यांना मदत केली जाईल, कारण लोक सगळ्यांचे घरं पाण्यामध्ये गेलेली आहेत, त्यांच्यात तर काहीच राहिलेलं नाही आणि म्हणून निश्चित लवकरात लवकर पंचनामे करून आम्ही त्यांना मदत करू.
नक्कीच हे होते Girish Mahajan आणि ते स्वतः बीड जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे त्या ठिकाणी जाऊन पाहणी करतायत. लोकांना, अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जात आहेत आणि आधी आमची जी प्रायोरिटी आहे ती म्हणजे लोकांना बाहेर काढणं, हलवणं आणि आता काही वेळात या ठिकाणी आर्मीचं पथक देखील येणार असल्याची माहिती त्यांनी NDTV मराठीला दिली आहे. मोहसिन शेख, NDTV, Beed.